तर चालला आमचा पुरणपोळीचा बेत. काय काय ठिकाणी आज काय असतं, श्रीखंडपुरी, पण आपल्या इथं असतं पुरणपोळी प्रत्येक सणाला.
काय? हां
म्हणजे आमचा बेत चालू होता की श्रीखंडपुरी करायची, पण आई बोलल्या की नको, सगळीकडं जे करतात आपल्या इथं तेच करायचं.
हां हां
बाहेर गेलेत आणि इथं चालल्या गुढी उभा करायची. नाही तर इथं गुढी उभा करायची चालल्या. ह्यांनी निघालेत आवरून आता रानात. आणि बघू शकताय सगळा पसारा पसारा सुगी. आणि त्याचबरोबर रात्री हा टेम्पोमध्ये जी पोती दिसते त्याच्यात आहे सगळं खाद्य. तर रात्री ह्यांनी जाऊन हे सगळं खाद्य तयार करून घेऊन आलेत. वाजले त्यांना यायला 3, 3:30. आणि आता ही गुढीची साडी, गुढी उभा करायची चालल्या. तर चला सगळी गुढी उभा केली की मी तुमच्याबरोबर शेअर करते.
तर गुढी उभा केलेली आहे. आणि आता पूजन चाललंय. इकडं गुढ्या बघू शकताय. आणि खाद्य घेऊन आलो रात्री 2:30-3 वाजले मला सगळं खाद्य तयार करायला. चला, तेव्हा बारका होता. होय रायबा, होय रायबा, काय तर काय बघतोय रे? हा काय रे रायबा काय? <laughs> तर आता आलेलो आहे शेडत, सगळं आवरून झालंय. आज वैरण जरा चेंज केली. आज काचोळ काढलीत. आमच्या इथं ऊसाच्या पाल्याला काचोळ म्हणतात, काय काय ठिकाणी पाचड म्हणतात, काय काय ठिकाणी पाला म्हणतात. तर ही आपली लक्ष्मी, ही आपली रायबाची आहे आणि आपली राधाची आहे. काय ग, आज मला वेगळं काहीतरी मिळाले खायला. आणि खाद्य 1-2 दिवस झालं खाद्य संपलेलं, त्यामुळे जरा पाक पडलं यांचं. आता आज खाद्य तयार झाले, काल घेऊन आलो तयार करून. रात्रीचे पहाटेचे 3 वाजले सगळं खाद्य तयार करायला. ही रायबा शेटची मस्ती बघा. इकडं बाबऱ्या. आज रायबा शेटला फेरा द्यायचा आहे साहेबासनी. बघा कसं पळतील रायबा. आणि आज पहिल्यांदाच दुसऱ्या फाटीवर, म्हणजे लय दिवसातून पहिल्यांदाच दुसऱ्या फाटीवर रायबाला घेऊन निघालो. इकडं बघा आणि राधा बघा, वैरण बघा तिला अशी वैरण टाकली, सगळ्या इलाक्यात वैरण करते, खाती पण सगळी. ह्याच्यावर पाणी मारायचं आहे आता. आजपासून इकडं बांधायला चालू करायचे वाळ खट. आता साहेब, हो साहेब, चला तुम्हाला पण जमलंच तर आज फेरा द्यायचा आहे बाहेरच्या फाटीवर. बघा कसं ते नियोजन. तर सगळ्यात मेन ह्या साहेबांनी आपल्या भागात पहिल्यांदाच फेरा द्यायचा आहे. लारा शेट, लारा. आणि इकडं ब्रह्मदेव बघा. ब्रह्मा, ए ब्रह्मा, ब्रह्माला नाही काय, ब्रह्मा जमलंच तर आज तारीख किती आहे? 30. हे हो, ब्रह्मा उद्या जाणार आहे मैदानात. आणि आपल्याला लारा, लारा आज कसा पळती बघायचं आणि लगेच लाराचं नियोजन करून लाराला दुसरा बैलमध्ये पळवायचं. होय होय होय, चला आवरलं पाहिजे लवकर, उन्हाच्या आधी फेरं दिलं पाहिजे. हे बाळा, काय रे पिल्या, निवांत आहेस? कसं बसतोय बघा की पाय पसरून. आणि यांची बघा काय मस्ती असते. लारा, ए लारा, लय शान आहे लय. सगळा पळाला असतास एवढा पहिल्यापासून जर तेवढा ताप झाला असता कर पिल्या. हा चला, ह्यांची पोच बघा. हे बल काढायचं आहे, बलामुळे जरा असं दिसते. आणि लारा चोळ्यासाठी असं मागे सरतो बघा. लारा शेट. हे बघा, हा विटा पाडायला लागलाय. विटाला चले द्या, त्याला लागला पाडायला. रायबा, हे रायबा. मला बघितलं की डोळं बघायचं कसं असते आहे का. तो एकटाच, पाच नंदी आहेत आपल्याकडं, पाच नंदीत एकटाच माझ्यावर डाय पडलाय. काय बस छान आहेस. काय होते बाळा तुला? हा बाहेर काढलेलं नाही, दोन दोन दिवस झालं बाहेर काढलेलं नाही साहेबासनी, ह्या दोघांसनी पण. असं गेलं बाजूला. लारा, लारा नव बाबऱ्या, सर बाळा पुढं पुढं, सर सर पुढं. बाबऱ्याची तब्येत व्हायला लागली बरं का, चांगली व्हायला लागली तब्येत, ताकद पण वाढली का वाटते आता बाबऱ्याला. आणि इकडे हे शेट, रायबा शेट. तुला आता कसा झोपायचा रे? असं नाही काय नाही, ऐकशील का, ऐकशील का आम्हाला वीर? हा हा खा. पहिलं रायबा तोंडात मी असा हात घालत होतो. हा खा. हा. तर आपण लाराबर जो नंदी घालायचा आहे तो भराय आलोय. टेम्पो लावला इथं आणि कार्यकर्ते पुढे गेली, ते त्याने बिनजोड धरल्या, त्यामुळे पोरं गेलीत पुढे.
बर, कसला डे लागतो रे. नाव काय रे भैया? हा, भारत. माणसं बघितली डे लागते ना. तर हे आहे भारत. कसं आहे? तर चला, आधी लाराला भरतो, नंतर रायबाला. वेळ झाला, लय गडबड झाली. हो. आणि हे तर हे कासरा, हे तर कासरा धर घे. कुठं हे तर बोलल्या. तर रायबा शेट असलं घुमत आलंय वर. त्याला त्या आपू बघितला ते गडीर एका दचक्यात एका उडीतच गेलाय मध्ये. त्याला काय करायला लागणार?
असा बांधतो काय ढिला? हे एवढा ढिला ठेवू का? त्याला शेंग मारेल
त्याला माराय बघते काय भैया? अरे बा, का डॉन आहेस का काय? चला, रायबा शेट मला वाटलं दमवलेलाच बऱ्यापैकी. रायबान मारला असतो मला, शिंग घातलं. अरे पाणी केटली घेऊ बरं. चला, का कळशी घेऊ? आयुष्यपूत रायबाने एवढं दमवलं आता, बेकार दम भरलाय. आणि इथं बांधलाय बघा, कोणाची गावा नाही, या गावाने इथं बांधलाय रायबाला. तिथनं आवाज बसला म्हणजे तिथनं आलाय पळत, इथं थांबला एवढ्या लांब आणि कसा तरी धरला धरा गेलो माझ्या उराव मारायला. हो, काय खातोय बघ, हाय का काय? कुठं आलायस ती तर बघ.
असंच पाहिजे, हल्लं पाहिजे कुठं.
हे असा आहे बघा रायबा, अंग कापायला लागली ना.
मला वाटलं आता लागते रस्त्याला.
मला तीच बी हायवे कडे हायवे जातोय का काय म्हटलं ह्यो. आणि इथं लार आणलाय. पहिलाच फेरा आपल्या भागात आणि छकडीचा पण म्हटला तर आपल्या भागात पहिलाच फेरा आहे. म्हणजे लारा शेट काय करते ती 1200 फुटावून म्हणते बाह्या, मग तू डायरेक्ट खालनच दिला.
होय होय, खायला द्या.
म्हणजे ओपनच्या मैदानात कळलं काय म्हणजे कसं स्पीड आहे वगैरे. आणि शहाणा आहे ती, मालक जसं म्हणलेलं तसं आहे बैल. झोपताना अजिबात दमवत नाही, काय नाही. तर काय तर आणि नियम आटी द्या झोपल्यावर चपटाला हात घालायला नाही झोपल्या, म्हणजे हे केलं सुट्टी करताना झाला खरं म्हणजे एक 20-25 फूट पुढे गेला की गाला नाही. जागेवर जर चपटाला घातलं चार पाय अंतराळ करतो. चला, आता जोडीदाराकडे दिला व्हिडिओ करायला. व्हिडिओ आणि तो एक नंदी यायला लागलाय.
बैल आहे बघ खाली तिथं.
काय नाव नंदीचं? भारत.
तरी नियोजनाचे बादशाह आहेत.
बाबा झाला मोकळा झाला.
अरे
त्याची गाठ घ्यायला आणि केलं पाहिजे.
बोल की.
चला तर आता रायबा शेटला झोपायचं आहे. काठी घेतलं घ्या दाखवायला.
अजून चालवायचं आहे मैदान.
मार्क मार्क झाले ब्याचं.
मग काय करा विचार तिथं.
गोड्यावर फेरा द्यायचा आहे, गोड्यावर ठरलंय. बैलावर सगळे नंदी गेले बाहेर, म्हणजे फेरं देऊन गेले. त्यामुळे आता घोडा आहे नशिबाने इथं गोड्यावर.
अरे घ्या की भैया.
हे घे असं ना, हे घे घे कोण कोण.
आता सोडा घ्या.
आले, आले.
मला पळा येत नाही मांडीत तुमच्या माझ्या. मी धरू का?
इथंच पळ.
नाही, नाकात बोट का?
हा होतोय लगे.
गावातल्या का वर धराय बलवान.
हा, घाल बोट तशी.
हा घे.
फेस पाडला बाई, बारका फेस पाडला येईल.
आहे की कासरा.
आणि ह्या कुठं हायवेला जाईल त्याचं बी.
नंबर करायचा.
दाखवलाय ते.
लागला नाल्यावर सकट उड्या मारायला वर पाहुणे
यो
काय करायचं
टाकल्यावर त्या तळ्यात.
गाव कापलं. हाय का?
माहिती पाहिजे.
लहानपणीची आठवण झाली रायबाची.
लहानपणी आठवण मला आणला बरं का भाऊ शेडा पत्तर पडपडत त्यानं तेव्हा का नाही वाचलो नशिबानं हाताला तिडा पडला होता कासऱ्याला.
बरं बरं, बघ काय होतंय आणि सांग मला. नाकात बोट घाल रे ते या.
थांब जरा, धरलं पाहिजे इथं बल्ल्या. तिथं काय
भले गे हे धर.
इकडे ये तू भैया.
थांब थांब थांब, पाया पाया दोरी अडकलेलं दांगा करतो तो. पाया दोरी अडकली, पाया दांगा करतो तो.
धर की.
पाया दोरी. हा चला चला जाऊ दे, तो टेम्पो जातोय.
जाते का?
जातो टेम्पो तो.
जाईल तिकडे.
नाही जातो कुठं, टेम्पो जातोय. तार अडकल्या, तार अडकल्या इधर.
थांब पुढे थांबू दे तिकडे पुन्हा आणि
पमो हा
हा घालतो घालतो.
बैलाला.
होय, मोठी असून घातली पाहिजे.
आईच मऊ आहे पण
थांब थांब थांब, थांब.
त्यातलेच घालतोय ना दुसरी मोठी.
नाही, नाशिक नको, नाशिक नको.
अरे ना भैया, लय मऊ आहेस ना.
आहे की पण नाशिक न चिक वल्ली होऊन जखम होतो नाकात. वासरं पाय तेव्हा लय लसतोय बैल. हा हा बघू तर नाकात. हा, नाही द्यायला लागत कचरा.
तिकडे काय सर देते पुढे.
नाही रे, सोड बाया, जातोय तू आता, सोड. हो हो.
हा घे कचरा एक तिथं बांध.
त्याला टेम्पोतच याच होतं, त्यामुळे ती गडबड करत होतं ते. मारतोय बरं का दुसरेच नाही.
त्याला येसन गाठली पाहिजे हा.
नाही आता घालायची सर.
त्या फेऱ्याला घालायची.
तर रायबा शेटला आता बांधलेला आहे आत आणि काय दमवा लागला आहे बेकार. येसन टोचणार आता, येसन टोचलेलीच आहे तर त्याचं होल मुजलंय. मग आता कसा तरी आत बांधलाय, कहर कहर करतोय. स्पीड पण लावलं बाबानं चांगलं. आम्हाला कळना झाले येसन होती म्हणून बाबा नर्वस होता. येसन काढल्यापासून गडी असा एकदम फ्रेश आहे, 24 तास ह्याच्यात असते नुसतं.
हे असं 24 तास ॲग्रेसिव्हमध्ये व्यसन काढल्यापासून व्यसन गाठलं गडी जरा लय शांत येतोय. काय कळलं काय पर्याय केला पाहिजे त्याच्यावर. आणि लाराचं जर म्हणशीला तर लारा शेटचं आपल्या भागातला पहिलाच फेरा म्हणायचा यो. जरा नक्या केल्या पाहिजेत. पळाला चांगला, फक्त जरा नक्या लयच वाढल्यात, त्यामुळे जरा साहेबांनी स्पीड लावता आलं नाही, ते एक कारण. दुसरं कारण भराळ्यात पहिल्यांदाच पळाला, लय भराळा होता, त्यात साहेबांचं पहिलंच हे मैदान भराळ्यातलं. मग आता बाहेरच्या ते आमची चर्चा झाली, बाहेर शेट म्हणलं ते व्यायामची अत्यंत गरज आहे साहेबांनी, तर आता व्यायाम चालू करणार आहे जरा. हो माझ्याकडं नाही रे. तर लारा शेटला टाकले वैरण, काचोळ टाकली ते, आणि व्यायामची गरज आहे. बाहेर म्हणला 15 दिवस जरा व्यायाम घेऊया, म्हणजे ह्या वातावरणात आपले सूट होईल. बाहेर शेट काय करायला लागेल?
आता व्यायाम दिला पाहिजे.
व्यायाम म्हणजे काय व्यायाम? आपण रायबाचा घेतो ते.
हो, काय माहिती आहे का?
हां.
लय अंगाला हलका पण आहे, चांगला आहे. फक्त तिथल्या तिथं बैल बोलतोय, असं लांब बनवा.
लांबला पाहिजे काय?
हा, जरा पाहुणे बिवणी घालतो.
रायबात कसा फरक पडला आता?
हा रायबा.
तसं तसा व्यायाम घेतला मग टायराला चालूया रायबा बरोबर.
हा, टायराला म्हणा, पाट्याला.
मग 3 दिवस 3 वेळा टायराला चालू, चौथ्या वेळा पवनी देऊ,
हा, तसं ते.
फरक पडला. महत्वाची एसन बदल्या, एसन लय हे आहे, आवळ आहे,
हा, यस सर, बघतो सगळं करू.
एसन लय फिट आहे तिला
त्याला आता शून्यातून निर्माण केला पाहिजे.
शून्यातून. फक्त वस्तू कशी आहे?
मग चांगलं आहे, सगळं चांगलं आहे.
हां
हा, फक्त पळतोय, फक्त त्याला असं म्हणजे उड्या मारतो तिथले तिथं.
हा, उड्या लांबला पाहिजे.
हा,
उड्या बिड्या सगळ्या व्यवस्थित आहेत, फक्त लांबला पाहिजे.
रान पडायला.
रान काढेल काय पहिलंच आहे, आणि भराळ्यात पहिल्यांदाच पळाला असेल मला वाटतं. नक्की तर बघा, हे वाज नक्की वाढल्या नाही त्या, हे बघू शकताय. ते नक्या पण करून घेतो लागल्यात. आणि खरं स्पीड आहे, भरपूर स्पीड आहे साहेबांनी. म्हणजे पहिल्याच फेऱ्यात, म्हणजे पहिल्याच कारण की साहेब घाटावर पळते तसं म्हणा गेला तर आपल्या ह्याच्यात. आणि आपण पळवला कुठनं 1200 फूट अंतरावरून पळवला, असं नाही की 600 700 900 फुटावरून, डायरेक्ट 1200 फूट खालनं पळवला आहे. त्यामुळं चांगलं स्पीड लागलं म्हणायचं. आणि हळूहळू स्टेप बाय स्टेप करायचं. आता व्यायाम एक 2-3 दिवस द्यायचा, परत एक पवनी द्यायची, परत थांबवायचं जरा, आणि मग परत मैदानात काढायचा, असं चालला विचार. आणि एक फेरा टाकायचा, कारण की बाबऱ्याच पण असं झालेलं, पहिल्या पहिल्यांदा आणला तेव्हा तो पळालाच नाही, परत जरा शिकवले मग लावा लागला स्पीड. खावा खावा, बाजीला टाकत नाही स्वीर, खायला का बाजीला का रुसला गिरे. आणि आज बाजीला फेरा द्यायचा होता, तर त्या दिवशी 2 फेरं पडल्यामुळं बाया शेडमध्ये नको, नर्वस पण आहे जरा.
नाही, बैल असा आला की जरा थांबायचा. आता काय नाही जवळपास नंतर आणि कामाचं त्याच्यामुळे नाही.
मूड असेल तेव्हा ना.
हा.
नाही तेव्हा आता तिथं त्याच फाटीला देऊ.
हा, ते फाटी एक नंबर असतो.
आता ट्रॅक्टर काढला स्टेप बाय स्टेप बाय. साहेबांनी जरा सीझन घालवला बसू ना.
सगळे नेतील.
सगळ्यांनी.
हो, एक होतं.
बाबऱ्या होता.
त्याला पण केला खेळ.
बाबऱ्यानं पण केला खेळ, दात लावला. खरं पाहिजे शेठ, रायबाग शेठ काय वाटतं बघून?
रायबा रायबा.
काय वाटतंय म्हणजे आजचा फेरा बघून काय वाटतंय?
विषय नाही.
विशेष ना काय कसलं पळाला आणि आपल्याला भ्या काय घोडीला बाहेर उडतोय का काय?
चांगला पळाला. हो, दमवलं आधीच त्यानं. म्हणलं इद्रियागत कुठं तर पळना मोकळं दिसतंय सगळीकडे म्हटलं म्हटलं.
मग तेच विषय. आणि दुसरा विषय इतकं दमवले आपल्याला.
हो.
आणि भ्या कुठलं होतं? हायवेला.
याला तर हायवेला होय.
हायवेला गेला असतं तर मी तर काय करणार होतो माहिती आहे?
आतलं कासर.
हायवेला गेला असतं तर हायवे पळत जाऊन आडवा उभा राहणार होतो हायवे जवळ, सगळ्या गाडी थांबवली असत्या. अरे राय बाय काळी दाखवलं काय बाबा, कुठं वाघात उडी बसली मारली.
पाण्यात गेला पडेल.
तेव्हा काय व्हिडिओ झाला नसेल मला वाटतं. वगाळ हिथनं ते ह्या गावाने एवढं असेल, एवढ्यात त्यानं त्यापेक्षा जास्त असेल.
जास्त जास्त नाही, जास्त उद्या ते अंतर असले तिथनं इथं
हा, पुढलं दोन पाय बाहेर पडलं आणि मागलं दोन पाय पाण्यात पडले.
पाणी
आता तवा खरं ब्या वाटलं, म्हटलं लागलं का काय साहेबासनी म्हटलं आता, तर नाही काय.
कमरे एवढं पाणी होतं. पाणी हे करत असतं.
आणि त्यातनं पण गाड्यानं पळाला. मी म्हटलं दमलं बिचारा, आता पळतंय का नाही.
नाही नाही, लय पळाला.
म्हणजे आपल्या कष्टात चिजव्या लागले बरं का भैया.
होय होय.
आता 2 दिवस विश्रांती, टायर पुन्हा.
होय.
कारण आता माणसं म्हणते ती मैदानात काढा, मैदानात काढा. आपण का मैदानात काढत नाही?
काढायचा.
हा.
बघू जमलं तर 6 तारखेला बघतोय नसता हे म्हणून आणून
हा, मग हे काढणार आम्ही मैदानात. असे ह्या हेतून नाही की राहायलाच पाहिजे.
राहिला पाहिजे.
आम्हाला फक्त भ्या मोडायचा आहे त्याचं. त्याचं खरं मैदान बघा दुसऱ्यात चालू करणार आम्ही. साहेबांचं आधी ठरवलं आम्ही लय आदतमध्ये त्याचं म्हणजे ह्या ह्या बाळणार नाही आणि व्यायाम फेर आणि आधीमध्ये 2-3 मैदान करायची भ्या मोडायला. काय नाही इतका ताप झाला आहे. मैदान परवडलं तर फेरं परवडलं नाही, परवडतच नाही फेरं, लय ताप होते फेऱ्याला. त्यापेक्षा मैदान केल्यानं चांगलं वाटतं, दिवस जातोय. आणि गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे गुढीपाडवा, अजून पोळ्या खायचेत. रायबाने आज आम्हाला नाराज केला नाही. रायबा लारा लारा शेटनं पण नाराज केला नाही. तर लारा पहिलाच फेरा होता, म्हणलं लारा शेट दमवते खरं नाही, इधर नाही काय नाही, शान आहे एकदम शाण्यासारखं आहे. फक्त साहेबाच्या उड्याच वेगळ्या येत्या, चारी पाय असा अंतराळी अंतराळी टाकतोय. मग चला आता घरी गेल्यानंतर चर्चा करूया. आणि या स्टॉपरची आपल्याला भरपूर मदत झाली. स्टॉपर काय करतोय ह्यो खाली? लारा वे लारा काय करतोय?
हरीण आहे, हरीण.
ह्यो स्टॉपर खाली तो धरा थांबलेला. काय करतोय म्हणजे धरताना काय करतोय?
हा?
काय करतोय?
चारी पाया उड्या मारतोय तो, काय करतोय?
आवाज आम्ही खालनं बघत होतो, बैल टनाटन हरणागत उड्या मारताना दिसत होता.
मला वाटलं आता ह्यो मला चालतोय काय जाते सकट.
तर असं आहे बघा लारा. आणि लाराच्या नक्की केले पाहिजेत. आम्हाला तर ती एक शंका वाटते, नक्क्यामुळे जरा ठेसकाळत होता काय.
नाही, त्याला व्यायाम नाही रे नक्की बघ.
ती एक शंका आहे. दुसरी एक शंका
बघ की नक्की बघ.
पवनी एक आयला ते पवनी कधी टाकले का नाही ती एक त्या दादासनी फोन करून विचारलं पाहिजे.
आपली वैरण खायला आपल्या इथं
पवनी एक टाकली पाहिजे साहेबासनी.
वैरण कुठं खातोय तू असली हिरवीगार?
वैरण खातो की तू इथं कोण नसलं का नाही मग साहेब चालू करणार. ब्रह्मदेव.
चला.